सध्याची परिस्थिती लक्षात घेता, आंबेडकरी चळवळीमध्ये अस्वस्थता लक्षात घेता आता खऱ्या अर्थाने एका व्यापक मोठ्या सांस्कृतिक लढ्याची नितांत गरज आहे. त्यामुळेच याची सुरुवात मुंबईतून करण्यात आली असून ह्या सांस्कृतिक लढ्याला चळवळीतल्या सर्व सामाजिक संघटना, साहित्यिक, विचारवंत यांनी पुढाकार घेऊन हा सांस्कृतिक लढ्याचा एल्गार बुलंद करावा, अशी साद ज्येष्ठ साहित्यिक, विचारवंत व रिपब्लिकन नेते अर्जुन डांगळे यांनी आज येथे बोलताना व्यक्त घातली. उठाव साहित्य मंचाचे दुसरे पर्व मुंबईत आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला चेंबूर येथील सिद्धार्थ कॉलनीच्या बुद्ध विहारामध्ये पार पडले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून साहित्यिक अर्जुन डांगळे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी चळवळीतल्या सिद्धांतांवर भाष्य केले. ते म्हणाले की, आंबेडकरी चळवळीला सध्या सांस्कृतिक लढ्याची गरज वाटू लागली आहे. चळवळीमध्ये ही निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यासाठी लवकरच विचारवंत, अभ्यास, पत्रकार, साहित्यिक, कवी आदी चळवळीत काम करणाऱ्या सामाजिक संघटना आणि प्रतिनिधी, कार्यकर्ते यांना एकत्रित बोलावून एका बैठकीमध्ये पुढील भूमिका जाहीर केली जाईल. त्यासाठी या सर्व घटकांनी पुढाकार घेण्याची गरज आहे, असेही त्यांनी नमूद केले. उठाव साहित्य मंचाचे अध्यक्ष विवेक मोरे यांनी सांस्कृतिक लढ्याला बळकटी देण्यासाठी हा मंच पूर्वीपासून काम करीत आहे आणि यापुढेही काम करत राहणार आहे. उठाव साहित्य मंचाच्या वतीने अनेक नवोदित साहित्यिकांना संधी उपलब्ध करून दिली आहे. हा उठाव मंच केवळ एका व्यक्तीचा नसून तो चळवळीतल्या प्रत्येक उपेक्षित साहित्यिकांचा आवाज ठरेल, असे ज्येष्ठ कवी विवेक मोरे म्हणाले. मुंबईतील प्रत्येक आंबेडकरी वस्त्यांमध्ये कविता, गीते आदीमार्फत जनजागृती करून आंबेडकरी चळवळीतला आवाज पुढे येण्यास मदत होईल, असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. यावेळी विद्रोही कवी बबन सरवदे, गझलकार गजानन गावंडे, चंद्रकांत शिंदे, सुदेश जगताप आदी कवींनी आपल्या कविता सादर करून संमेलनाला स्फोटक स्वरूप आणले. अहिराणी कवितेने संमेलनाला एक व्यापकता मिळवून दिली. महाडवरून आलेल्या कवीने आपल्या प्रेयसीसंदर्भात कविता सादर केली. तिला उत्स्फूर्त दाद मिळाली. ज्येष्ठ कवी खंडूराज अढागळे यांनी सद्यस्थितीवर चळवळीतील जनतेचे दुःख आपल्या कवितेतून सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. या कवी संमेलनाला विरार, भिवंडी, रत्नागिरी आदी भागातून आलेल्या कवीने उपेक्षित, वंचित चळवळीतल्या उपेक्षांवर भर टाकीत कवी संमेलनामध्ये सर्वांची मने जिंकून घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कवी संदेश कर्डक यांनी उत्तमरित्या पार पाडले. कवी संमेलनाची सांगता उठावचे संस्थापक दिवंगत कवी बाळहरी झेंडे यांना श्रद्धांजली वाहून करण्यात आली.
फार मोठी क्रांतिकारी गोष्ट आहे. उठाव साहित्य मंच म्हणजे कवी, लेखक हे संबंध एका क्रांतिकारी भावनेनं, म्हणजे आंबेडकरी चळवळीच्या लेखक कवी आहेत. आणि दुसरी गोष्ट, इथे जे चेंबूर सिद्धार्थ कॉलनी आहे, हा आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला आहे. म्हणजे आजची सबंध जे सांस्कृतिक वास्तव आहे, आजचं जे राजकीय वास्तव आहे आणि ज्या समयामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि त्या संविधानाने उजागर केलेली जी मूल्य आहेत, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, ही जर धोक्यात येत असतील, भारताची बाबासाहेबांना अभिप्रेत असलेली लोकशाही धोक्यात असेल आणि धर्माचं प्रबुद्ध वर्चस्व पुन्हा एकदा वाढत असेल आणि भारतीय राज्यघटनेतील मूल्यांना तिलांजली देण्यात येत असेल, तर लेखक कवींनी भूमिका घेणे हे आवश्यक आहे. आज उठाव साहित्य संमेलनाचे अध्यक्ष महेश मोरे, सुमन सेवाग्राही आणि त्यांचे सहकारी यांनी जी भूमिका घेतली आणि आज जो कविता संमेलन, कवी संमेलन जे सादर करून जी ऊर्जा पेरलेली आहे, तिचा महाराष्ट्रभर, देशभर त्याचा प्रचार होणार आहे. मुंबईच्या गल्लीबोळात आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपण ही भूमिका घेऊन जाणार आहोत आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा जागर करण्यासाठी, ती मूल्य टिकवण्यासाठी साहित्यिक या मैदानात मैदानात उतरलेले आहे. साहित्यिक ही संविधानाची लढाई लढणार आहे. आज ह्या चळवळीला सुरुवात होते, अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि तिला आज मी इथे प्रमुख पाहुणा म्हणून लाभलो. त्या दृष्टीनं माझ्या दृष्टीनं एक अतिशय क्रांतिकारी असा क्षण आहे. ही लढाई अशी लढत राहील आणि ऊर्जा आंबेडकरी चळवळीमध्ये एक नवीन योगदान देईल असं मला
नवी चळवळीतला नवीन कवी आहे, साहित्यिक आहे, त्यांना पुस्तक रूपात
नाही ना, इतर साहित्यिकांना, इतरही साहित्यिकांनी भूमिका एक घेतली पाहिजे. नुसती आपली कविता चार भिंतीत किंवा वहीवरच्या पानावर उतरवून न काढता ती लोकांच्या समोर नेली पाहिजे आणि ज्या मूल्यांचा जागर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या तत्त्वज्ञानातून केला, त्या मूल्यांचा जागर एक एक समाज, एक सांस्कृतिक प्रबोधनाची जी चळवळीचा आहे आणि उठाव साहित्य मंचने त्याच्यात जी भूमिका घेतलेली आहे ती मला वाटतं खऱ्या अर्थाने पुढे महत्त्वाची आहे असं मला वाटतं.
काय संदेश देता येईल?
त्या सगळ्या कवितांनी महाराष्ट्रातल्या आपले छोटे मोठे वैचारिक मतभेद विसरून आंबेडकरी चळवळीच्या सगळ्या साहित्यिक, कवी, लेखक, पत्रकार, बुद्धिवंतांनी एक वैचारिक भूमिका घेतली, त्याचा मोठा मंच एक वैचारिक हा महाराष्ट्रव्यापी असा उभा केला पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्ही सगळेजण प्रयत्नशील राहू. माझ्यासारख्याचा त्याच्यात निश्चितपणे सहभाग असेल.
Reporter Madhu Pawar, KTV news, Mumbai. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.